मित्रांनो, कुरिअर सर्व्हिसचा लाभ आपण सगळेच जण घेत असतो. आजकालच्या जीवनात कुरिअरमुळे आपले आयुष्य हे सोपे झाले आहे. आजकाल तर अनेक बिझनेस हे या कुरिअर सर्व्हिसमुळेच मोठे होत आहेत आणि त्यामुळे हे कुरिअर तितक्याच काळजीने पॅक करणे गरजेचे असते. मित्रांनो, आपण जेव्हा कुरिअर करण्यासाठी पॅकिंग करत असतो तेव्हा बऱ्याच वेळा आपण घाईत असतो आणि आपल्या लक्षात येत नाही की आपण पॅकिंग करण्याची चुकीची पद्धत वापरत आहोत. आपण बाहेरगावी कुरिअर करत अस असणाऱ्या वस्तूचे योग्य पॅकिंग करणे हे खूप गरजेचे असते, कारण आपली वस्तू ही सुरक्षितरित्या समोरच्या माणसाला मिळणे ही अपेक्षित असते. कुरिअर हे अगदी कोणत्याही वस्तूचे करता येऊ शकते. अगदी औषधे, खाद्यपदार्थ, पुस्तके, कपडे यासारख्या अनेक वस्तू लोक कुरिअर करतात. तुम्ही अगदी ठिसूळ काचेच्या सहज खराब होऊ शकणाऱ्या वस्तू देखील सुरक्षित कुरिअर करू शकता, परंतु यासाठी अट फक्त एकच, ती म्हणजे योग्य पॅकिंग करता आले पाहिजे. मग आजच्या या भागात आपण कुरिअर करण्यासाठी कोणकोणते साहित्य वापरावे, त्याचा योग्य वापर करून पॅकिंग कसे करावे हे बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी दादासाहेब वाघमारे. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये किरण कुरिअर सर्व्हिसच्या वतीने मी तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला जर चटकन तुटणारी, खराब होणारी वस्तू जर कुरिअर करायची असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. याशिवाय तुम्हाला जर घर शिफ्ट करताना घरातील वस्तू योग्य प्रकारे पॅक करायच्या असतील, जेणेकरून ट्रान्सपोर्टमध्ये त्या खराब होणार नाही, हे देखील जाणून घ्यायचे असेल तर अशा दुहेरी हेतूने हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयुक्त आहे. बऱ्याच वेळा आपण कुरिअर करत असलेली वस्तू ही ट्रान्सपोर्टमध्ये खराब होते. कुरिअरची मोठी चेन असते, त्यामुळे या साखळीत तुमची वस्तू ही प्रत्येक टप्प्यावर हाताळली जाते. म्हणूनच योग्य पॅकिंग करणे हे खूप महत्त्वाचे असते. पॅकिंग करताना चार महत्त्वाच्या पायऱ्या असतात. या स्टेप्स वापरून तुम्ही जर पॅकिंग केले तर तुमची वस्तू ही नक्कीच सुरक्षित राहतील. योग्य बॉक्सची निवड करा. तुम्ही जेव्हा पॅकिंग करत असता तेव्हा बॉक्स हा नवीन आणि जाड पुठ्ठ्याचा किंवा कार्डबोर्डचा असावा. जुना बॉक्स वापरू नका. हलक्या क्वालिटीचा बॉक्स वापरू नका. यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बॉक्सची साईज, बॉक्सचा आकार हा तुमच्या वस्तूपेक्षा मोठा नसावा. नाहीतर जर बॉक्स मोठा असेल तर तुमची वस्तू खुळखुळ्यासारखी आतल्या आत सारखे हलणार आहे, त्यामुळे ती खराब होऊ शकते. आता आपण जाणून घेऊ की तुमची वस्तू कशी पॅक करायची. ट्रान्सपोर्टच्या दरम्यान तुमच्या वस्तूला सतत हादरे बसत असतात. जर यात जर ठिसूळ किंवा काचेची वस्तू असेल तर ती तुटू शकते. म्हणूनच तुमची वस्तू बॉक्समध्ये ठेवायच्या आधी विशिष्ट प्रकारच्या रॅपरमध्ये गुंडाळून मग ठेवा. मग यासाठी कोणत्या प्रकारचे रॅपर वापरावे तर तुम्हाला बबल रॅपर वापरावे आणि ते तुमच्या वस्तूला दोन ते तीन वेळा गुंडाळावे. हे रॅपर उत्तम शॉक शोषक म्हणून काम करते. याशिवाय तुम्ही डबल प्रोटेक्शनसह बॉक्समध्ये फोम ठेवू शकता. जर फोम नसेल तर अगदी सोपा उपाय म्हणजे न्यूज पेपर चुरगळून बॉल्स तयार करा आणि ते बॉक्समध्ये टाका. यामुळे तुमची वस्तू ही पक्की बसेल, अजिबात हलणार नाही आणि फुटणारही नाही. आता बघूया तिसरी पायरी. यानंतर तुमचा बॉक्स व्यवस्थित बंद करणे खूप आवश्यक असते. बॉक्स व्यवस्थित बंद व्हावा यासाठी बॉक्समध्ये जास्तीचे सामान भरू नका. तो बॉक्स व्यवस्थित सील करा. त्याला भरपूर सगळ्या बाजूने टेप गुंडाळा. त्याचे जिथं ओपनिंग आहे किंवा जिथून बॉक्स उघडू शकतो याची शक्यता असते तिथे भरपूर टेप गुंडाळा आणि तो पक्का करा. यासाठी तीन किंवा चार इंची टेप वापरावा, त्यापेक्षा लहान टेप वापरू नये. अशा प्रकारे तुमचे पार्सल तयार होईल. आता चौथी पायरी म्हणजे त्या बॉक्सवर आवश्यक ती सगळी माहिती, जसे संपूर्ण नाव, पत्ता, landmark, pin code, contact number एवढी किमान माहिती लिहिणे अत्यावश्यक असते. ही माहिती कशी लिहावी याविषयी मी मागच्या भागात सांगितले आहे. तसेच तुम्ही ही माहिती डायरेक्ट बॉक्सवर स्केच पेनाने लिहू नका. त्यासाठी मोठ्या इंग्रजी फॉन्टमध्ये प्रिंटआउट घ्या किंवा कागदावर मोठ्या अक्षरात लिहा. ही माहिती शक्यतो इंग्रजीमध्ये असावी, कारण इंग्रजीमध्ये लिहिलेली माहिती सर्व राज्यातील डिलिव्हरी बॉय वाचू शकतात. त्यानंतर हा कागद व्यवस्थित चिटकवा आणि त्यावर ट्रान्सपरंटचा टेप लावा, ज्यामुळे तो कागद पडणार नाही किंवा त्यावरचे अक्षरं कोणत्याही कारणाने पुसली जाणार नाही. अशा प्रकारे जर तुम्ही व्यवस्थित पॅकिंग करून कुरिअर पाठवले तर ते सुरक्षितरित्या समोरच्याला नक्कीच पोहोचेल. मित्रांनो, तुम्ही देखील चांगल्या कुरिअर सर्व्हिसच्या शोधात आहात काय? कुरिअर सर्व्हिस ही एक आपली रोजची आवश्यकता आहे. औरंगाबादमधील Kiran Courier Services ही एक अशी कंपनी आहे जी विश्वसनीयता आणि ग्राहकाचे समाधान यावर निर्भर आहे. सम समाधानी ग्राहक हे आमचे पहिले प्राधान्य आहे. मागील अठरा वर्षापासून Kiran Courier Services हे विविध प्रकारचे आवश्यक सामान एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सुरक्षिततेने पोहोचवण्याचे काम करते आणि या सर्व सुविधा तुम्हाला मिळतात अतिशय रास्त दरात. याच कारणामुळे औरंगाबादमधील लोक किरण कुरिअरला प्राधान्य देतात. होय मित्रांनो, तुम्ही एकदा आमच्या ऑफिसला भेट देऊन बघा आणि आमच्या विविध प्रकारच्या सेवा आणि सुविधा याचा लाभ अवश्य घेऊन बघा, कारण आमच्याकडे कुरिअर सर्व्हिसची सुरुवात अतिशय योग्य दरात म्हणजेच एकोणपन्नास रुपयापासून सुरू होते. आमची टीम ही आमच्या ग्राहकांसाठी कायम सज्ज असते. तुम्हाला देखील जर कुरिअर सर्व्हिसचा लाभ घ्यायचा असेल तर आम्हाला एकदा संपर्क करायला विसरू नका. तसेच अधिक माहितीसाठी आमची वेबसाईट चेक करा. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.